Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Maratha आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटलांनी जेव्हापासून आंदोलन सुरू केलंय तेव्हापासून सरकारच्या वतीने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा त्यांचे निकटचे सहकारी जरांगे पाटलांसोबत चर्चा करायचे. मनोज जरांगेंनी अनेकदा एकनाथ शिंदेंचं कौतुक करत फडणवीसांवर टीका केली. परिणामी जरांगे पाटील हे एकनाथ शिंदेंच्या शब्दाबाहेर नाहीत अशी चर्चा राजकीय वर्तुळात व्हायची. परंतु आझाद मैदानातल्या जरांगे पाटलांच्या पाच दिवसांच्या आंदोलनात एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. त्यांचे सहकारी उदय सामंत आणि प्रताप सरनाईक चर्चेवेळी आझाद मैदानावर होते, परंतु ती सगळी चर्चा किंवा वाटाघाटीचं नेतृत्व हे भाजपचे नेते आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील करत होते. जरांगे पाटलांवर उपोषण सोडण्यापूर्वी अप्रत्यक्ष दबाव यावा यासाठी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनाही पाठवलं. याच दोन नेत्यांचा शब्द अंतिम मानत जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं. त्यामुळे जरांगे पाटलांसोबतच्या चर्चेत आणि मराठा आंदोलन हाताळताना भाजपने आणि परिणामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना दूर ठेवलं का असा प्रश्न उपस्थित होतोय. मागच्या वेळी जरांगे पाटील जेव्हा मुंबईत आले तेव्हा शासनाची अधिसूचना घेऊन एकनाथ शिंदे हे वाशीत पोहोचले होते. जरांगेंसोबत क्रेनवर गुलाल घेतल्यानंतर शिंदेंच्या प्रयत्नांची चांगली चर्चा झाली, परंतु यावेळच्या मराठा आंदोलनाच्या सर्कलमध्ये एकनाथ शिंदे कुठेच नव्हते. जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघाल्यानंतर एकनाथ शिंदे हे त्यांच्या साताऱ्यातील दरेगावी गेले. ज्या वेळेला जरांगे पाटील आझाद मैदानावर उपोषणाला बसले तेव्हाही एकनाथ शिंदे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं नाही. मराठा आरक्षणावर मुख्यमंत्र्यांनी जेव्हा बैठक बोलावली त्याला मात्र एकनाथ शिंदे पोहोचल्याचं पाहायला मिळालं. पहिले पाच दिवस जरांगेंसोबत चर्चा करायला कुठलाच मंत्री पोहोचलेला नव्हता. जेव्हा गेले तेव्हा त्या समितीचं नेतृत्व भाजपचे मंत्री करत होते. त्यामुळे जरांगेंसोबत चर्चा किंवा वाटाघाटीत शिंदेंना दूर ठेवण्यात आलं की ते स्वतः दूर राहिले हा प्रश्न निर्माण होतोय. मराठा आंदोलन सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी आंदोलन हाताळण्याची सगळी जबाबदारी घेतल्याचं पाहायला मिळालं. बैठका घेण्यापासून ते उपसमिती नेमण्यापर्यंत, हैदराबाद गॅजेटबद्दल कायदेशीर सल्ला घेण्यापासून ते जरांगेंसोबत वाटाघाटी करण्यापर्यंत या सगळ्या घडामोडींच्या मागे अप्रत्यक्षरित्या फडणवीस होते. जरांगेंचं उपोषण सोडवून आलेल्या विखे पाटलांनी सुद्धा या प्रकरणाचं सगळं क्रेडिट मुख्यमंत्री फडणवीसांना दिलं. त्यामुळे मनोज जरांगेंसोबत चर्चा करण्यापासून एकनाथ शिंदेंना भाजपने दूर ठेवलं का अशी चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणावर काय वाटतं, तुमची मतं काय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.